हाय, मी मयुरी. Good afternoon. कशा आहात तुम्ही सगळेजण? माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कशा असाल? मस्त, आनंदित <laughs> नक्कीच. तर तुमच्या ह्याच्याने तुमच्याकडे बघून मी पण खूप आनंदित आहे बरं का. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पण खूप मस्त मजेत. आपण व्हिडिओ टाकला नाही तर मग व्हिडिओ नाही टाकला तर मग सगळ्यांच्या भरपूर जणांच्या कमेंट आल्या की व्हिडिओ टाकला नाही, काय नाही, अशा कमेंट यायला लागल्या. तर म्हटलं चला म्हटलं व्हिडिओ टाकूया. सारखे लोक म्हणजे सगळीच लोक वाट बघत असतात व्हिडिओची. तर आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गुरुवार आहे, आपल्या सगळ्यांचा उपवास असतो मार्गशीर महिन्याचं. त्यामुळे खूप सगळ्या लेडीजची गडबड गडबड चालूच असते नाही का. पूजा मांडायची, कोण सकाळी मांडतं तर कोण दुपारी 3च्या नंतर मांडतं तर कोण संध्याकाळी मांडत असतं, असं पण असतं. पण मी सकाळीच पूजा मांडले. कालच सगळे फळं वगैरे घेऊन आले, सकाळीच पूजा मांडले. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं ना, इथे जिभेला बघा हे आली म्हणजे नाही का, काय म्हणतात ते, उष्णता उष्णता फेकली आहे. <laughs> त्याच्याने बोलायलाच होत नाही जिभेने जास्त मला. आणि आता 5 वाजता जायचं आहे मला, 5 वाजता माझ्या मुलाला आणायला जायचं आहे शाळेत. आणि परत तिथून 5:30ला परत तिथून मला जायचं आहे. त्याचा ड्रेस जी आपण ऑर्डर केली आहे त्या दुकानातून घेऊन यायचं आहे. काल गेले होते पण काल काय तिथे आलं नव्हतं त्या ड्रेस दुकानामध्ये, म्हणजे मालच आला नव्हता. मग त्यांनी आज बोलवलं आहे. तर म्हटलं विचार केला जर आपण संध्याकाळी पूजा मांडली तर मग लई गडबड होणार स्वयंपाकाची, परत पूजा, परत पोथी वाचायची, पुस्तक पण वाचून घेतलं मी देव आपलं देवीचं नाही का. आणि म्हटलं यायला पण थोडा उशीर होईल. तिथं 5:30ला शाळा सुटल्यानंतर आपल्याला तिथे जायला 6 वाजणार, तिथून परत घरी ये पण 7 तरी वाजणारच. काय झालं हे बघा, हे आहे इथं 7 तरी म्हटलं वाजणारच. गप्प बस. म्हणून म्हटलं चला म्हटलं थोडं तोपर्यंत टायमिंग आहे तोपर्यंत वरण भात म्हणजे डाळ तरी शिजवून घेते म्हणून म्हटलं. हे बघा डाळ शिजवायला घेतली, बघू शकता. आता एक साईडला निवडली, एक साईडला म्हणजे काहीच नाही डाळीमध्ये, तरी पण आपलं नाही का आपण बघतोच. हे बघा बघू शकता डाळ घेतली म्हणजे डाळ टाकावी थोडी तोपर्यंत आणि एक साईडला भात टाकावं, तोपर्यंत होईल ना. म्हणजे आल्यावरती फक्त भाजी आणि काय गोड नैवेद्य वगैरे करावे लागेल. मग ते आल्यानंतर करूया म्हटलं, खूप उशीर होतो मग. आणि लहान बाळ, आपले लहान मुलं आहेत ते काय राहू शकत नाहीत, एवढा वेळ थांबत नाहीत, म्हणून म्हटलं चला म्हटलं. तर आज मार्गशीर महिन्याच्या सगळ्यांना खूप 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 सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. असेच माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, कायमस्वरूपी साथ द्या मला, जशी आत्तापर्यंत साथ दिली तशीच साथ द्या कायमस्वरूपी. आणि माझ्याकडून काही चुकत असेल तर मोठ्या मनाने माफ करा, तुम्हीच आहात आणि तुम्हीच मोठ्या मनाने माफ करू शकता.
काय उपयोग नाही बघा दुश्मनगिरी वगैरे करून काहीच नाही, सगळं इथेच ठेवून जायचं आहे. ते समजदारांची कामं आहेत सगळी. दुश्मन वगैरे गिरी करून काहीच उपयोग होत नाही आहे. बरेच जण नाही का अशी दुश्मनगिरी काढायला लागले, तर काहीच नाही दुश्मनगिरी. दुश्मनगिरी म्हणजे मी तर कोणाची दुश्मन नाहीच आहे. मेन म्हणजे मी कोणाला कधी बोलत पण नाही, काय पण नाही. असलं माझा स्वभाव आहे, कुणाला बोलत नाही. आपलं कुणाच्यात जाणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आपलं घर बरं नाही आपण बरं, असं माझा स्वभाव आहे बरं का. कारण की आपले दोन लेकरं, आपण त्यांचा विचार करतो. काय करायचं दुसऱ्याचं म्हणजे धुणं धुवून नाही का, म्हणजे मला बोलायचं आहे, दुसऱ्याचं धुणं धुवून काहीच उपयोग होत नाही. आपलं खायचं आणि दुसऱ्याचं कशाला उगाचं जाऊन वकायचं, परत ते बारा पंचायती, परत ते पुरावे आणि आरावे आणि हे आणि ते आणि कोर्ट आणि कचेरी आणि हे ते कशाला ते काय भानगडीत पडायचे, काय आपल्याला काही गरज नाही, काय नाही. आपण त्याच्या भानगडीत पडत पण नाही आणि आपल्याला ते पटत पण नाही आणि काय नाही. आपली ते प्रत्येकाने विचार केला तर ही दुनिया नक्कीच पुढे जाईल. पण प्रत्येक लोक चांगला विचार करतच नाही. ह्याला असं केलं मग मी तसं का नाही करू, माझ्या बाबतीत ह्याला असं केलं मग मी तसं का नाही करू. उगाच साध्या साध्या गोष्टीवरनं लोक नाही का <clears throat> मुद्दामून हे करतात, भांडणं काढत असतात. साध्या साध्या गोष्टीवरनं काहीच गरज नसते. दुश्मनगिरी करून कोणाचं चांगलं झालं आहे का आतापर्यंत? कोणाचंच नाही चांगलं झालं. वाईट जे आपण जे पेरतो ना तेच उगवत असतं कधी पण. म्हणून कधी पण कोणी विचार केला ना, चांगलाच विचार करा सगळ्यांनी, त्याचं चांगलं होतं त्याच्यानंतर आपलं चांगलं होते. हा विचार जर त्याच्या मनात असेल तर नक्कीच सगळ्यांचं चांगलं होणार आहे, नक्कीच सगळे पुढे जातील. काही जणांचं असं झालं आहे की नाही का ती पुढं चालली आहे मग आम्हाला बघवत नाही, मग आमचं आमचं का नाही होत आहे. अरे सोडा की प्रत्येकाच्या नशिबात शिल्लक आहे, ते होतच होतं. आणि कसं आहे माहिती आहे का, वेल वाईट आहे पण आयुष्य नाही आहे, लक्षात ठेवा. वेळ जरी वाईट असली तरी आयुष्य नाही आहे आणि आपलं आयुष्य एवढं मोठं समोर पडलं आहे. तर छान मस्तपैकी जगा, तुम्ही पण जगा आणि दुसऱ्यांना पण जगू द्या. कोण कोण घेऊन जात नाही बघा, प्रत्येकाची समजदारांची कामं सगळं काही इथेच राहतं आहे, कोण घेऊन जात नाही. येताना आपण घेऊन येत नाही, जाताना पण आपण घेऊन जाणार नाही. पण तरी पण लोकांना इगो जास्त आहे, तर नको बाबा हा असला इगो आणि विगो, ते आपल्याला काय ते इगो बिगो त्याच्यावर कसल्या भानगडीत काय पडायचं नाही आणि काय नाही. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपण भेटू एक नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आपले व्हिडिओ कंटिन्यू करा.
Mamma. काय?
तांदूळ म्हणजे भात टाकते आणि भात आणि हे करते म्हटलं, तोपर्यंत वरण भात होईल ना, म्हणून वरण भात टाकायला लागले.
माझा परत 5 वाजतील कधी समजणार अजून. म्हणजे सगळ्यांनी काय कपडे वगैरे धुतलेले सकाळी ते काढायचे आहेत, त्यांचे घड्या मारायच्या, झाडू मारायची, तोपर्यंत वेळ होता. आता भातमध्ये वरण भात टाकते तोपर्यंत कपडे वगैरे काढून होतील माझे. म्हटलं चला तोपर्यंत आपण एक छोटासा व्हिडिओ टाकावा. सगळेजण वाट बघत असतात व्हिडिओची. खूप छान लोकं आहेत सगळेजण. आपली यूट्यूब फॅमिली आपली खूप छान आणि मला खूप लाखात एक भेटली सगळी माझी यूट्यूब फॅमिली. खरंच मनापासून आभार आहे त्यांचं म्हणते मी. मला फक्त असे शेवटपर्यंत साथ द्या, तुमचा सपोर्ट करा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बाय बाय. मस्त राहा, निवांत राहा, स्वस्त राहा.
Mamma.
हो बाळा, हो हो नक्की. कोथिंबीर बघा, आता आपल्याकडं आपला फ्रीज नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीर कशी ठेवली बघा. हे बघा, ह्या कपडा ओला करते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर ठेवत असते. आता वाळलाय कपडा, काल जेव्हा मी घेऊन आले ना तेव्हा तशी ठेवली होती कोथिंबीर. म्हणजे कशी ताजी ताजी राहते बघा, तशी तशीच आहे ताजी एकदम कोथिंबीर. आता आपण संध्याकाळी वापरणारच आहोत. म्हटलं चला, म्हटलं फ्रीज नाही आपल्याकडं, मग असे ठेवते बघा, असे बांधून ठेवले कोथिंबीर. आणि सगळी भाजी अशी कालच भाजी घेऊन आली मी, ती सगळी भाजी या स्टँडमध्ये ठेवून दिले. शापूची भाजी पण आहे. तर चला सगळ्यांनी बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. थोडंसं भातात मीठ टाकते, भातात मीठ टाकल्यावर कसं टेस्टी लागतो, एकदम चव येते भाताला, त्यामुळं मीठ टाकायचं थोडं. तर चला बाय बाय, आपले व्हिडिओ करा, कंटिन्यू करा. बाय सगळ्यांना. बघा सगळे कपडे आहेत, ते कपडे सगळे काढायचे आहेत बाहेरचे, बघू शकता. आणि आपली देवीची पूजा मांडली आहे, गेल्या गुरुवारी पण तुम्हाला दाखवली होती आणि ह्या गुरुवारी आता तुम्हाला दाखवते. बघा कशी लक्ष्मी मातेची आपली पूजा मांडली आहे. नक्कीच सांगा कशी वाटली पूजा आपली देवीची. आपला दुसरा मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि अशी पूजा मांडली आहे. आहे की नाही Pranavi, उठ, बघू शकता. आणि वरती पण आपल्या देवाला हार घातले. हे बघा. तर चला बाय बाय, नक्कीच सांगा. ए इकडे आपले व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात तर नक्कीच सांगा. जसे व्हिडिओ आहेत तसे व्हिडिओ बनवावे लागतात. काय ज्यांच्या कमेंट असतात असे व्हिडिओ, म्हणजे तसे पण आपले व्हिडिओ काहीच फालतू नाही आहेत, पण जसे व्हिडिओ आहेत तसे व्हिडिओ बनवावे लागतात, तशी ॲक्टिंग करायला लागते. आणि आपल्याला कुठे व्हिडिओ काढायला बाहेर जावं म्हणजे जायला हेच नाही, साधन नाही. तर तुम्हाला दिसते ही छोटी मुलगी आहे, त्यामुळं आपण कुठं घेऊन जाऊ शकत नाही बाहेर. आपण जरी कॅमेरा पकडला, असा मोबाईल पकडला तरी पण हिला पकडायला लागतं. ही कुठे पण जात असते. आणि गावा ठिकाणी माहिती आहे तुम्हाला कसं गवत वगैरे हे ते झाडी वगैरे, त्यामुळे खूप भीती वाटते. आपण एक व्हिडिओ काढायला जाऊ आणि उगाच काहीतरी होऊन बसायचं, म्हणून मी जात नाही बाहेर. घरी असते तर घरीच व्हिडिओ असतात, आपल्या घरी व्हिडिओ काढत असते. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि साथ द्या. तुमच्या तुमच्या गरीब बहिणीला नक्कीच पुढे घेऊन चला. आणि हे बघा, ही कंगवी घेते आणि फोटो काढते, व्हिडिओ करते. जशी मी करते तशी करायला बघते. बघितलं का? ही माझी 1.5 वर्षाची मुलगी आहे. बाय कर बाळा. कशी बसली बघा, <laughs> बघू शकता.